मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी चित्राला विचारते, काय हो बिकटॉल जाऊबाई, तुम्ही इथे उभ्या का? त्यावेळी चित्रा म्हणते, मला ना सासूबाईंबद्दल खूपच वाईट वाटतंय, कारण त्यांचा ना सर्व प्लॅनच फसला आहे. त्यावेळी आता खऱ्या आरोपींचे चेहरे समोर आले आहेत, तरीही सासूबाईंना काहीच पटलं नाही पिंकी म्हणते. आता पिंकी चित्राकडून सर्व सत्य वदवून घेण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणते, सासूबाईंना सांगा की पुढल्या वेळी जरा चांगला प्लॅन करा. त्यावेळी चित्रा म्हणते, काय म्हणालीस तू? तेव्हा पिंकी म्हणते, तुम्ही दोघींनीच हे सर्व प्लॅन केलं होतं ना, तसंच सुरेखा मावशी सुद्धा काहीतरी प्लॅन करतील आणि स्वतःच्या जाळ्यात स्वतःच अडकतील. चित्रा आता पटकन बोलून जाते की या जमिनीच्या प्रकरणामध्ये सुरेखा मावशी लवकरात लवकर अडकणारच आहेत असं वाटतंय. पिंकी म्हणते, काय म्हणालात तुम्ही, जमिनीच्या कोणत्या प्रकरणामध्ये आता? त्यावेळी चित्रा आता काहीही सांगायला तयार नसते. पिंकी आता तिला चांगलीच धमकावते आणि म्हणते की मी या सुरेखा मावशींना घराबाहेर काढणारच आहे. आता त्यांच्याबरोबर तुम्हाला जायचं नसेल ना तर खरं खरं सांगा, नक्की काय प्लॅन आहे त्यांचा. आता चित्रा घाबरूनच म्हणते की मला एवढं काही माहीत नाही, परंतु थोडंच माहीत आहे. पिंकी म्हणते, सांगा बरं. तेव्हा चित्रा सांगू लागते की आईसाहेबांकडून ती जमिनीची जागा आहे ना ती हिसकावून सुरेखा मावशी घेणार आहे आणि स्वतःच्या नावावर करणार आहे. हे ऐकताच आता पिंकीला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी चित्रा पुढे सांगू लागते, त्यासाठी संग्राम भाऊजींनी पूर्णपणे प्रयत्न सुरू केले आहेत, एवढंच माहीत आहे, बाकी काही नाही असं म्हणून चित्रा आता तेथून जाते. आता पिंकी रडकुंडीला येते आणि म्हणते की सासूबाईंना जर सर्व सत्य समजलं तर माझा पूर्ण प्लॅन फेल होईल आणि संग्राम भाऊजींनी हे सत्य उघड केलं म्हणजे जमिनीच्या प्रकरणाबद्दल जर काही माहिती मिळवली तर खरंच खूप अवघड होऊन बसेल असं म्हणून आता काय करू हा प्रश्न पिंकी समोर पडतो. दुसरीकडे धनंजय आता फोनवर बोलत असतो. फोनवर बोलून झाल्यानंतर तो बापूसाहेबांना म्हणतो की या जमिनीचं काहीतरी लवकर करायला पाहिजे, म्हणजे ती विकावी लागेलच आपल्याला सासूबाईंबरोबर गोड गोड बोलून. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, हो ना, ते तर करावंच लागेल, कसं करावं कळत नाही, कारण सुशीला देवींना मनवणं समजवणं एवढं सोपं काम नाहीये. तेव्हा धनंजय म्हणतो, फक्त सासूबाईच हे काम करू शकतात, पण करायचं तरी कसं? कडे पिंकी आता छबीला म्हणत असते की माझ्यासाठी एवढं काम करा. त्यावेळी छबी म्हणते, यामध्ये खूप मोठी रिस्क आहे, तू जे मला काम सांगतेय ना ते काम म्हणजे खरंच रुसी पंगा घेणं आहे. त्यावेळी आता पिंकी तिला समजावू लागते, मी हे घरच्यांसाठी करतेय, प्लीज माझ्या सासूबाईंसाठी. तेव्हा त्या सासूबाई तुला थोड्या तरी मदत करतात का, तुझं कौतुक करतात का, मग तू का त्यांच्यामध्ये एवढी पडते असं आता छबी म्हणते. पिंकी म्हणते, प्लीज माझ्यासाठी नाही तर घरच्यांसाठी आपल्याला हे करावंच लागेल, कारण आपण जर हे केलं नाही ना, संग्राम भाऊजींनी सर्व जमिनीची पाळंमुळं खोदून काढल्यानंतर तसंही माझं सत्य बाहेर पडणारच आहे. मग काय होईल, काय तमाशा होईल ना घरात ते सांगता येत नाही आहे. त्यावेळी छबी म्हणते, अगं पण मी कसं करू, यामध्ये रिस्क आहे. पिंकी आता तिला म्हणते की पिंकी प्रॉमिस देते ना, काहीही गडबड होणार नाही, मी म्हणते ना फक्त तुम्ही तसं करा. त्यावेळी मी तुमचा असा मेकअप करून देते ना की तुम्ही बेबी मावशीच होणार. त्यावेळी छबी आता म्हणते काय करावं सुचत नाही आहे. पिंकी म्हणते काळजी करू नका असं म्हणून ती आता डोळा मारते. त्यावेळी छबी देखील हसते. दुसरीकडे सुशीला आता एका गोष्टीचा विचार करत असते. आता किडनॅप केलेलं असतं तेव्हापासून तर वर ज्या प्रकारे गुंडांनी चाकू पकडून मला घाबरवलं होतं हे सर्व काही तिला आठवत असतं. तेवढ्यातच बापूसाहेब तेथे येतात, तिच्या खांद्यावर हात ठेवतात. तर सुशीला खूप घाबरते, तिला वाटतं पुन्हा गुंड आले की काय. त्यावेळी आता ती त्यांच्याकडे पाहतच राहते. बापूसाहेब म्हणतात तुमच्याबरोबर थोडं बोलायचं होतं. तेव्हा धनंजय म्हणतो, अहो कोल्हापूरची जमीन अजून आपल्या हातात आलेली नाहीये. बाकी काय, अहो काळबेंडे वकील पाहतायत पण आपल्याला त्यामध्ये थोडं लक्ष घालायला हवं ना सासूबाई. आता पुढे बापूसाहेब देखील सुशीलाला म्हणू लागतात की आपण काय करू, कसं असतं ना पैशाने पैसा वाढतो, म्हणजे पैसा कसा असा खेळता राहिला पाहिजे. आपण ती जमीन आहे ना नुसती ठेवून काय होणार आहे का, त्याचा फायदा सरकारला सुद्धा व्हायला हवा. आता तुमचे सरकार म्हणजे कोण, आम्हीच आहोत ना. अहो आम्हालाही थोडा फायदा व्हायला हवा ना त्या जमिनीचा. आपण काय करू, सरकारी प्रकल्प उभारण्यासाठी ती जमीन देऊन टाकू, म्हणजे कसा तो फायदा सरकारचा होईल आणि तुमच्या सरकारचा सुद्धा होईल. त्यावेळी आता सुशीला म्हणते नक्की तुम्हाला म्हणायचंय काय, जरा स्पष्टच बोला ना. बापूसाहेब म्हणतात अहो आता तुमच्याकडे किती आहेत, पन्नास कोटी ना, जर तुम्ही उद्या सरकारला ती जमीन दिली तर तुम्हाला शंभर कोटी रुपये भेटतील. त्यावेळी आता सुशीलाचे डोळेच फिरतात, ती म्हणते काय म्हणालात तुम्ही सरकार, शंभर कोटी रुपये मिळतील मला. बापूसाहेब म्हणतात हो एकावर किती शून्य तुम्हाला मोजता सुद्धा येणार नाही. अहो जावई बापू किती शून्य सांगा ना. तेव्हा धनंजय आपली ॲक्टिंग करून दाखवतो, अहो भरपूर पैसा मिळेल. सुशीलाच्या तोंडाला पाणी सुटतं, ती म्हणते माझी सर्व स्वप्न यामुळे पूर्ण होतील, मग तुम्ही ना ते जमिनीचे सर्व व्यवहार पहा. आता असं म्हटल्याबरोबरच धनंजय आणि बापूसाहेबांना खूपच आनंद होतो, दोघेही एकमेकांना थम्सअप करतात. मग आता सुशीला म्हणते हे पहा जमिनीचे सर्व व्यवहार पाहिल्यानंतर हिशोब चोख पाहिजे मला. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात अहो त्याची काळजीच करू नका, मी सर्व हिशोब व्यवस्थितच ठेवणार, अगदी चोख. आपले जावई बापू कशासाठी आहेत असं म्हणून ते धनंजयला पुढे बोलायला सांगतात. त्यावेळी धनंजय आता सुशीलाला पुढे काय काय करायचं ते सांगू लागतो. बापूसाहेबांना आता एवढी जमीन मिळणार म्हणून खूप आनंद झालेला असतो. दुसरीकडे पिंकी आता खूप टेन्शनमध्ये असते की मी सर्व गुंता वाढवूनच ठेवला आहे, या जमिनीच्या प्रकरणाबद्दल जर धनींना मी सांगितलं विश्वासात घेऊन तर हे थांबणार नाहीत, ते लगेच सर्व सुशीलाला जाऊन सांगतील आणि तिला सांगितल्यानंतर लगेच ती बापूसाहेबांना सांगेल. आता बापूसाहेबांपर्यंत जेव्हा ही बातमी जाईल तेव्हा ते सुशीलाची साथ सोडून लगेच सुरेखाबरोबर लग्न करतील. मग सासूबाई पुन्हा आपला प्लॅन बदलतील आणि त्या डिप्रेशनमध्ये येऊन लगेच आत्महत्या करतील. काय करावं कळत नाहीये. हा प्रश्न पिंकीसमोर उभा असतो. तेवढ्यातच तेथे आता युवराज येतो, पण युवराजला पिंकी काही सांगू शकत नसते. आता युवराज हा पिंकीकडे पाहतच राहतो. मग त्यानंतर तो मनातल्या मनात म्हणतो, तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय हे मला माहीत आहे, पण त्या प्रकरणाचा छडा फक्त मीच लावणार. त्यावेळी पिंकी आता युवराजकडे पाहत राहते आणि म्हणते, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. युवराज म्हणतो, काही सांगायची गरज नाही आणि मला तुमचं काहीही ऐकून घ्यायचं नाही. आता युवराज त्याच्या डोक्यावरची पट्टी चेंज करत असतो. त्यावेळी पिंकी त्याला मदत करते, पण युवराज तिची मदतच घेत नसतो. पिंकीला खूप वाईट वाटतं. युवराज मनातल्या मनात म्हणतो, यांचं काहीतरी गौड बंगाल चाललंय, युवराज धोंडे पाटील हे शोधून काढायलाच हवं. मग आता दुसऱ्या दिवशी पिंकी छबीचा खूप सुंदर असा मेकअप करते. ही बेबी मावशी असतात ना, सेम तसा. इकडे चित्रा ही हॉलमध्ये येते तेव्हा आता ती समोरचं दृश्य पाहून खूप हादरते आणि घरातील सर्वांना आवाज देऊन इकडे बोलवते. त्यावेळी घरातील सर्वजण विचारतात की काय झालं, तेव्हा ती म्हणते समोर पहा. त्यावेळी आता तिला पुढे येते तर तेथे छबी अगदी बेबी आत्यासारखी तयार होऊन बसलेली असते. सुशीलाचा गैरसमज होतो की ती छबीच आहे. तेव्हा ती म्हणते, छबे, पण आता सुशीले तू सर्व रीतभात विसरली की काय, असं आता बेबी आत्या म्हणतात. त्यावेळी सुशीलाला खात्री पटते की ती छबी नसून बेबी आत्या आहे. तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसतो. सुरेखा तर धावतच तेथे येते आणि बेबी आत्या असं म्हणते आणि सुशीलाकडे पाहतच राहते. त्यावेळी आता पिंकी हसत असते. युवराज विचारतो, हे काय आहे? पिंकी म्हणते, काय माहीत मला. युवराज म्हणतो, मला माहिती आहे ना, जेव्हा तुम्ही म्हणता ना काय माहीत नाही, त्यामध्ये सर्व उत्तर दडलेलं असतं. इकडे आता तू रीतभात सर्व विसरली की काय या सुरेखासारखी आता बेबी आत्या विचारतात आणि जगदंब जगदंब असं म्हणतात. त्यावेळी आता सुशीला लगेच आपला पदर सावरते, चित्रा देखील, कारण बेबी आत्यांना आता सर्वजण घाबरत असतात. त्यावेळी सुशीला आता लगेच बेबी आत्याच्या पाया पडते. तेव्हा माझ्या पाया पडू नको, तुला या घरात खूप त्रास होतोय ते मला माहीत आहे, तू मला सांगितलं नाही तरी. सर्वजण आश्चर्याने बेबी आत्याकडे आता पाहू लागतात. मग त्यानंतर आता कडे रागातच पाहून बेबी आत्या म्हणतात, काय ग सुरेखा, लहानपणी जसं तुला अंधाऱ्या खोलीत घेऊन जाऊन दार बंद करून मी काठीने बदडून काढायची, तशी आत्तासुद्धा करू शकते, कारण तू माझ्या सुशीलाला खूप त्रास देतीये. तेव्हा सुरेखा आता लगेच बेबी आत्याचे पाय पकडते आणि म्हणते, मला माफ करा बेबी आत्या. त्यावेळी संग्राम म्हणतो, अगं आई तू हे काय करतेस, ती छबी आहे छबी. तेव्हा सुरेखा त्याच्याजवळ धावत जाते आणि म्हणते, अरे मूर्खा, तुला समजतं की नाही, बेबी आत्या आणि छबी सेम दिसायला आहेत. आता संग्रामकडे छबी जाते आणि जगदंब जगदंब असं म्हणून खूप डोळे वटारून त्याच्याकडे पाहू लागते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुरेखा म्हणते की आपण सुशीलाचा काटा नंतर काढू, अगोदर तिच्या बाजूने आपल्याला बोलायला हवं. संग्राम म्हणतो, मी सर्व सूत्र हलवली आहेत, मला आता काहीही करून ती जमीन ताब्यात घ्यायची आहे. तर दुसरीकडे पिंकी आता किचनमध्ये काळबेंडे वकिलांबरोबर बोलत असते की ग्रामपंचायतीच्या जवळ येऊन लवकर तेथे थांबा, कारण मला खूप महत्त्वाचं तुमच्याबरोबर बोलायचं आहे. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.